You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
निलेश लंकेंच्या प्रचारासाठी आम आदमी पार्टी उतरली मैदानात. हुकुमशाहीला पराभूत करण्यासाठी आपचे कार्यकर्ते घरोघर जाऊन प्रचार करतील. भरत खाकाळ. कोणतीही खोटी जुलमेबाजी नको, खोट्या एम I D C नको, खोटे I T park नको, खोटी आश्वासनं नको. नगर शहरात चांगले शिक्षण, आरोग्य, रस्ते, गटारी, रोजगार, वीज सुविधा मिळाल्या पाहिजेत. देशाचे संविधान सध्या धोक्यात आले आहे. हुकुमशाहीला पराभूत करण्यासाठी आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन संविधान वाचविण्यासाठी इंडिया आघाडीचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांचा प्रचार करणार असल्याचे प्रतिपादन आपचे शहर जिल्हाध्यक्ष भरत खाकाळ यांनी केले. इंडिया आघाडीतील घटक पक्ष असणारा आप पक्ष देखील आता लंके यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरला आहे. लंके यांच्या प्रचाराच्या नियोजनाची आप पक्षाची बैठक पक्षाच्या सावेडीतील कार्यालयात पार पडली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके, शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. खाकाळ यावेळी म्हणाले, आज नगर हे खड्ड्यांचे शहर झाले आहे. टॅक्स भरून देखील मूलभूत सुविधा मिळत नाहीत. लोकप्रतिनिधी म्हणून विद्यमान खासदारांनी शहराला सापत्न वागणूक दिली आहे. त्यामुळे मतदारांमध्येच परिवर्तनाची भावना निर्माण झाली. निलेश लंके यांचा विजय निश्चित आहे. यावेळी ओबीसी काँग्रेस विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय झिंजे, माथाडी कामगार काँग्रेस विभागाचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे, आपचे जिल्हा प्रवक्ता ॲडव्होकेट महेश शिंदे, आपच्या महिला अध्यक्षा ॲडव्होकेट विद्या शिंदे, उपाध्यक्ष संगीता खिलारी, उपाध्यक्ष गणेश मारवाडे, सीताराम खाकाळ, नितीन लोखंडे, देवदत्त साळवी, आपच्या कला संस्कृती आघाडीचे अध्यक्ष प्रकाश वडवणीकर, व्यापारी आघाडी अध्यक्ष राजेंद्र सामल, युवा आघाडी अध्यक्ष अनिल साळवे, रिक्षा आघाडी उपाध्यक्ष विजय लोंढे, महासचिव दिलीप घुले, सचिव सचिन एकाडे, साक्षीताई जाधव, काँग्रेसचे शहर जिल्हा सरचिटणीस अभिनय गायकवाड, काँग्रेस माहिती तंत्रज्ञान विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुजित क्षेत्रे, क्रीडा युवक काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष आकाश अल्लाट, अजय मिसाळ, किशोर कोतकर, युवक काँग्रेस उपाध्यक्ष गौरव घोरपडे, सरचिटणीस आनंद जवंजाळ आदींसह आप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.